Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
धन्यवाद. मी गणेश लबडे. गणेश लबडे आता सध्या 2025-26चा रोटरी अध्यक्ष म्हणून कुरकुम MIDC माझी निवड झालेली आहे. तरी वरिष्ठ लोकांनी सुनील ठोंबरे, किशोर पाटील, विकास टोपले यांनी मला संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तरी आता इन फ्युचरमधले 2025-26मध्ये माझे काही ड्रीम प्रोजेक्ट आहे की जे लहान 10वी ते 12वीच्या मुलांना या करिअर गायडन्ससाठी आम्ही प्रोजेक्ट घेणार आहोत. फॅक्टरी व्हिजिट, इंडस्ट्रीयल व्हिजिट 10वीच्या मुलांना, 12वीच्या मुलांना करण्यात यावे, कारण का रुरल एरियामध्ये सर्व विद्यार्थ्यांना माहीत नसते की पुढील करिअर काय करायचे असते. दुसरा अजेंडा असा आहे की एन्व्हायरमेंट रिलेटेड वृक्षारोपण, की कुठील ग्रामीण एरियामध्ये एक जंगल तयार करणे असा प्रकल्प आहे आमचा. सर्वायवल कॅन्सरसाठी मुलींना, 10वीतील मुलींना आम्ही इंजेक्शन, वॅक्सिन आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. हे माझे पुढील ड्रीम प्रोजेक्ट्स आहेत. रोटरीमध्ये माझे करिअर हे मी 4 ते 5 वर्षे झाले कार्य करीत आहे. तरी वरिष्ठ मंडळी यांच्या सहभागाने आणि त्यांच्याकडनं शिकून शिकून आम्ही रोटरीमध्ये चांगले कार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याबद्दल मला माझ्या वरिष्ठांनी संधी दिलेली आहे.